नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश सावंत आणि मी तुमचं स्वागत करतो Gavthi darbar यूट्यूब चॅनलवरती आज. कारण सरांकडून मी जे पक्षी घेतले होते मल्टी कलरचे ते आता इथे सोडलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला आपलं जे फार्म आहे छोटंसं, सो बेसिकली घराच्या मागे असं अमराई आणि नारळाची थोडी अशी झाडं आहेत आमची. सो तिथे आम्ही गावठी कोंबड्या थोड्याफार ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता नवीन कलेक्शन मल्टी कलरचं सगळी एकण एक कोंबडी मी Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरतूनच गणेश कोलीवाड सरांकडूनच घेतली आहे. हे काही पक्षी आहेत जे जुने आहेत, तुम्हाला आता जे दिसत असतील ते. इथे काही अशी आंब्याची झाडं आहेत. दिवसभर हे इथेच असतात यार्डमध्ये. सो बेसिकली कोकणात खूप जास्ती पाऊस असल्यामुळे काही दिवस त्यांना आतमध्ये ठेवलेलं होतं. इथे तुम्हाला पुढे इथे दिसत असेल हे त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. सो आता जरा आतमध्ये साफसफाईचं काम चालू आहे. काही पक्षी तुम्हाला मी दाखवतो पूर्वीपासूनचे जे आहेत माझ्याकडे आणि सरांकडून घेतलेले पण. सो बेसिकली ते जरा घाबरत आहेत. ही इथे विहीर आहे आपली आणि अशी बॅक साईडला अशी बाग आहे छोटीशी. सो इथे तुम्हाला दिसतील ह्या ज्या मल्टी कलरच्या कोंबड्या आहेत त्या सरांकडूनच एक एक दोन दोन अशा लॉटमध्ये घेतलेल्या आहेत मी. पण इथे मी आत्ता जस्ट मी पुण्यात असतो, इथे जस्ट ट्रॅव्हल केलं म्हणून मग सरांना एकदा अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ पाठवतो आहे. I hope तुम्हाला हे आवडतील. सो या ज्या आहेत त्या जुन्या ज्या इथल्या कोंबड्या आहेत त्यांना थोड्या डॉमिनेट करतात, त्यामुळे ह्या इकडेच अशा कोपऱ्यात वगैरे असतात फिरत. सो आता हे काही पक्षी आहेत जे तुम्ही पहा, इथे घाबरत आहेत खूप, पण अतिशय सुंदर पक्षी सरांनी दिलेत मला. पळाले सगळे. इकडे पुढे तुम्हाला दिसत असेल इथे इथे ते रात्रभर असतात. ते आता जरा क्लिनिंगचं काम सुरू आहे. पावसानंतर इथे क्लिनिंग केलं जातं. सो सगळ्या झाडावरच असतात बराच काळ.
तुम्हाला मी ब्रीडर पक्षी दाखवतो. हा हा एक मेल आहे व्हाईटवाला आणि त्याला क्रीममध्ये थोडे शेड आहे आणि बाकीचे जे ब्रीडर्स आहेत ते इथे तुम्हाला दिसतील. हा एक आहे, हे पहा, हे बघा. सो अजून मी मल्टी कलरचं कोणतंही ब्रीडिंग घेतलं नाही आहे. पॉसिबली मी दिवाळीनंतर त्यांचं ब्रीडिंग घेईन आणि त्याच्यासाठी मोस्टली मल्टी कलरचा मेलच ट्राय करेन. पण आत्ता मी कोंबड्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी हे दोन ब्रीडर ठेवले आहेत आणि त्यांनी ब्रीडिंगच स्टार्ट केलं, म्हणजे अंडी देणं, हॅचिंग, एग लेईंग स्टार्ट केलेलं आहे. सो होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्हाला असे सुंदर पक्षी हवे असतील तर आपले सर आहेतच, गणेश कोलीवाड, Gavthi Darbar YouTube channel, त्यांच्याकडून तुम्ही मागू शकता. सो हे पक्ष्यांचे एग लेईंगचे डबे होते, ते आता क्लिनिंग पावसाळ्यानंतर क्लिनिंगसाठी काढले. तर सगळं सॅनिटायझेशन चालू आहे आतमध्ये. पाऊस येऊन जाऊन वगैरे असतो, पण आता सगळं वातावरण एकदम उत्तम झालेलं आहे. हे बघा तुम्ही, आजूबाजूला सगळीकडे फुल हिरवळ आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्हालाही अशा कोंबड्या हव्या असतील मल्टी कलरमध्ये किंवा प्युअर गावरानमध्ये तर त्या तुम्ही गणेश कोलीवाड सरांकडून मागवू शकता. ओके, सो मी त्यांच्याकडून कोंबड्या घेण्याचं रिझन एक तर मी फर्स्ट टाईम मागत होतो आणि अतिशय उत्तम डिलिव्हरी दिली सरांनी, जेव्हा सांगितलेलं तेव्हाच, आणि जो पक्षी त्यांनी मला दाखवला तोच, त्यामुळे इतर कुठे जाण्याचा काही प्रश्नच नाही आहे. अतिशय वेळेत त्यांनी व्यवस्थित डिलिव्हरी दिली, पक्षी सुखरूप माझ्याकडे पोचले आणि मी तिथे काही दिवस ठेवून ते पुन्हा इकडे आणूही शकलो. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्हाला जेव्हा गावठी पक्षी मागवायचे असतील प्युअर गावरान बेसिकली. सो कोकणातही गावरान कोंबड्या आहेत, पण त्यांची जी साईज आहे आणि ती आणि सरांकडे ज्या कोंबड्या आहेत त्यांची जी साईज आहे त्याच्यामध्ये फरक आहे. सो जेनेटिकलीच तो फरक असू शकतो मोस्टली. मी काही दाखवतो तुम्हाला. आता ही कोंबडी जी आहे ना समोरची, ही अतिशय लहान आहे, पण ही ॲडल्टमध्ये येते, पण ही कोकणातली आहे आणि ह्या आमच्या होमब्रीडमधल्या कोंबड्या आहेत, पण त्या साईजला थोड्या छोट्या येतात. आता ते मे बी जेनेटिक असू शकते इकडे.
एनिवेज, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर Gavthi darbar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मोस्टली तर Gavthi darbar to या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जसं सर सांगतात. Okay, anyways, thank you.